जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा निवड यादी जाहीर झालेली आहे, मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. तुमची कास्ट किती मार्कवर क्लोज झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण. तर बघा, ओपन सर्वसाधारण एकशे अठ्ठ्याहत्तर मार्कवर मेरिट गेलेला आहे. त्यानंतर खेळाडू एकशे सत्तर मार्कवर मेरिट गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त एकशे एकाहत्तर मार्कवर मेरिट गेलेला आहे. त्यानंतर माजी सैनिक एकशे अठ्ठेचाळीस मार्कवर ओपनमध्ये मेरिट गेलेला आहे. त्यानंतर पोलीस पाल्य एकशे नऊ मार्कवर मेरिट गेलेला आहे. त्यानंतर गृहरक्षक दल एकशे अडुसष्ट मार्कवर मेरिट गेलेला आहे. त्यानंतर बघा, E W S E W S सर्वसाधारण एकशे एक्केचाळीस मार्कवर मेरिट गेलेला आहे. त्यानंतर आहे माजी सैनिक, पुढे बघूया, एस सी बी सी सर्वसाधारण एकशे चौऱ्याहत्तर मार्कवर मेरिट गेलेला आहे. त्यानंतर माजी सैनिक एकशे त्र्या त्रेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर O B C O B C सर्वसाधारण एकशे त्र्याहत्तर मार्क, खेळाडू एकशे पस पंचावन्न मार्क. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर प्रकल्पग्रस्त एकशे एकोणसत्तर मार्क, भूकंपग्रस्त एकशे सदुसष्ट मार्क, माजी सैनिक एकशे एक्केचाळीस मार्क, गृहरक्षक दल एकशे अडुसष्ट मार्क. त्यानंतर S B C S B C सर्वसाधारण एकशे चौसष्ट मार्क, एन टी डी सर्वसाधारण एकशे शहात्तर मार्क, एन टी सी सर्वसाधारण एकशे पंच्याहत्तर मार्क, एन टी बी सर्वसाधारण एकशे चौऱ्याहत्तर मार्क. त्यानंतर व्ही जे ए सर्वसाधारण एकशे चौऱ्याहत्तर मार्क, एस टी सर्वसाधारण एकशे एकसष्ट मार्क, एस सी सर्वसाधारण एकशे सहासष्ट मार्क, एस सी सर्वसाधारण नंतर खेळाडू बघा एकशे अठ्ठावीस मार्क, प्रकल्पग्रस्त एकशे बासष्ट मार्क एस सीमध्ये. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर हा जो कट ऑफ आहे, हा जो मेरिट आहे, ही जी निवड यादी आहे, ही राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एकोणावीस कुसडगाव कॅम्प दौंड तात्पुरती निवड यादी कट ऑफ लिस्ट जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो.